आज आपण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या भिवंडी मराडेपाडा येथील मंदिराला भेट देणार आहोत. समोर जे आहेत ते माझे सहकारी आहेत. हे मंदिर भिवंडी तालुक्यात येत असून भिवंडीपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे व पडघा टोलनाक्यापासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. समोरच आपल्याला चप्पल स्टँड आहे आणि या इथे पार्किंगची पावती फाडली जाते. मराडेपाडा हे निसर्गाच्या सानिध्यात असणारं एक छोटंसं गाव आहे व या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप सुंदर असं मंदिर साकारलेलं आहे. या मंदिराचं भव्य असं उद्घाटन सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालं व ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. समोर पण आपल्याला चप्पल काढायची जागा आहे. या मंदिराचं महाद्वार खूप भव्य असं आहे.
समोरचं मंदिर राजमाता जिजाऊ यांचं आहे आणि हे मंदिर श्री तुळजाभवानी मातेचं आहे. संध्याकाळी सूर्याची किरणे जिजाऊ साहेब, भवानी माता आणि महाराजांच्या मूर्तीला स्पर्श करतात. रोज संध्याकाळी मंदिर पाहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. या ठिकाणी पुस्तकांचं मोठं असं दालन आहे. त्या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमा, थ्री डी प्रतिमा आणि मोठ्या प्रमाणात पुस्तके मिळतात. शिवक्रांती प्रतिष्ठान यांनी मंदिराची काळजी घेण्यासाठी व स्वच्छता राखण्यासाठी स्वयंसेवक पण ठेवलेले आहेत. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील प्रसंग चित्र स्वरूपात मांडलेले आहे व त्या चित्रांची माहिती त्याखालील असलेल्या बोर्डावर लिहिलेली आहे.
या चित्रांमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनातील काही प्रसंग, अष्टप्रधान मंडळ, राज्याभिषेक, त्यांचे सहकारी व लढाया याविषयी माहिती दिलेली आहे. समोरच्या संग्रहालयामध्ये लढाईसाठी लागणाऱ्या शस्त्रांची हुबेहूब प्रतिकृती बनवलेली आहे. आग्र्याहून सुटका, सुरतेची लूट आणि लाल महालातील लढाई असे प्रसंग या ठिकाणी दाखवलेले आहेत. शिवरायांची युद्धनीती, रयतेप्रती असणारे प्रेम आणि अफजल खानाचा वध अशी चित्रे या ठिकाणी चित्रित केलेली आहेत.
मंदाबाई, आपण तिकडनं यायला पाहिजे होतं बघ. म्हणजे शूटिंग छान आले. चल चल तिकडनं.
संध्याकाळची रोषणाई ही डोळ्यांना भुरळ घालते. रोषणाईमुळे मंदिर खूप आकर्षक दिसत असल्यामुळे शक्यतो संध्याकाळीच लोक मंदिर पाहण्यासाठी येतात. लहान मुलांना जर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावायचा असेल तर या ठिकाणी घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणची दिसणारी मनमोहक चित्रे आणि खालील प्रसंग यामुळे त्यांच्या मनावर आपल्याला राजांचा इतिहास बिंबवता येईल. राजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत चित्र स्वरूपात प्रसंग दाखवलेले आहेत. आपण मंदिराच्या देखभालीसाठी व दुरुस्तीसाठी देणगीसुद्धा देऊ शकतो.
आणि शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे काही दिवसात राहण्यासाठी इथे रूमची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. किल्ल्याच्या तटबंदीसारखं बांधकाम केल्यामुळे बघायला खूप सुंदर वाटतं. मंदिराचा हा व्हिडिओ आवडल्यास आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.
बॅगेमध्ये पाणी पाणी पिऊया.